सर्वज्ञ श्री चक्रधर महाराज की. बघा, अवघ्या फक्त एका मिनिटात आपला कार्यक्रम सुरू होणार आहे. त्या अगोदर नाटकाची पार्श्वभूमी मी मांडणार आहे आपल्यासमोर. धन्यवाद.
अनंता, तुझे विचार चांगले आहेत, परंतु एक मात्र एक शब्द तुझ्या आईला विचारून घे.
बाबा, मला माझी आई संन्यास घेऊ देणार नाही, तरी मला माझ्या संमतीनं दीक्षा द्यावी.
खरंच तुला दीक्षा हवी आहे? बर, विडा घेऊन या.
त्याला विचारा, संन्यास घ्यायचा आहे का?
तुला संन्यास घ्यायचा आहे का?
हो, घ्यायचा आहे. संन्यास घ्यायचा आहे का?
आई, आई, अनंत देवानी दीक्षा घेतली. आई, अनंत देवानी महानुभाव पंथाची दीक्षा घेतली.
काय काय सांगतोय?
हो आई, मी सत्य बोलतोय. अनंत देवानी खरोखर महानुभाव पंथाची दीक्षा घेतलेली आहे.
अहो भट्टो, तुम्ही हे काय केलंय? माझा एकुलता एक मुलगा, माझा एकुलता एक मुलगा ज्याला भाव नाही, बाबा नाही, आणि तुम्ही त्या तुम्ही त्याला महानुभावांची दीक्षा दिली.
अहो आई, शांत घ्या. आईला सरबत आणा.
काय नको, काय नको मला. माझ्या भावा, माझ्या मुलाला तुम्ही माझ्यासोबत पाठवा, नाहीतर मी ही विषाची बाटली आता सोबत आणली, मी आताच ही विष पिऊन इथेच माझे प्राण टाकेल.
अहो आई, असं करू नका. तुमचा आनंद खूप भाग्यवान आहे, दैवाचा आहे. त्याला या संसारात इतक्या लवकर तुम्ही गुंडाळू नका. संसार हा अविनिश्चय आहे. आपल्या स्वामींनी सांगितले आहे, जन्म दिला की अं, बघा, आमचे स्वामी सांगतात की आम्हाला जन्म देऊन तर बघा, मग बघा काय होते ते.
मला ते काही माहित नाही. तुम्ही माझ्या
बा अनंता, माझ्या करणेस तुझा.
जातो. धन्यवाद.
चल अनंता.
अनंताला घरी जाऊन दोन दिवस झालेले आहे, परंतु पोटामध्ये अन्न नाही, पाणी नाही, अंगावर इतका ताप आलेला आहे, एवढा जोर आलेला आहे की पापड भाजून घ्या अशा पद्धतीने अनंताची तब्येत खराब झालेली आहे. आता आई दुःख करते. आई
तुला खूप ताप आहे, वैद्याला घेऊन येतो. मी फक्त वैद्याला घेऊन येते. खूप ताप आहे, तुम्ही तिथे येऊन त्याचा उपचार कराल का? त्याने दोन दिवस झाले काही खाल्लं नाहीये.
इकडे इकडून बसा, इकडनं बसा. आता वैद्य आलेले आहेत, हकीम आलेले आहेत, ते अनंताला चेक करतायत. दोन दिवसापासून अनंताला अन्न नाही, पाणी नाही. आणि आपली आई म्हटली भटोबासांना की
चालू आहे, चालू तिथं. हं, चाललं.
कसा आहे बाळा तू? काही खाल्लं काय नाही?
नाही दादा, दोन दिवस झाले त्याने काहीच खाल्लेलं नाही.
ठीक आहे ठीक आहे, मी याला गोळ्या देतो, तुम्ही त्याला तीन टाइम देऊन टाका त्याला. नाही, याला आजार कोण, याला आजार आजार तसा काही नाही, त्याला मनस्ताप झालेला आहे थोडा.
हा तर काय वैद्यांचं म्हणणं आहे की त्याला मनस्ताप झालेला आहे. सांग, मनस्ताप विचारत आईला विचारा
मनस्ताप झालेला आहे त्याला. कोणता मनस्ताप?
हो हो दादा, त्याने दोन दिवसाआधी महानुभावांचे अनुसरण केले होते, पण मी त्याला वापिस आणले, म्हणून त्याने मनस्ताप घेतला वाटते.
ठीक आहे चालते, मी त्याला गोळ्या देऊन टाकतो.
काय म्हटलं
जाऊ दे.
पण
त्याला मी वापिस बोलावून घेतले तिथून आणि त्याला अनुसरण घेण्यास मनाई केली, म्हणून त्याने वाप वापिस आला तर आपण काही जेवण केलं नाही.
भट्टोबासांना काय म्हटले ते बोला.
ठीक आहे चालते, मी त्याला गोळ्या देऊन टाकतो.
तर अनंताच्या आईने भट्टोबासांना धमकी दिली की भट्टोबास, एक तर माझ्या मुलाला पाठवा, तुमच्या आश्रमात मी विषाची बाटली आणली सोबत, मी तर प्राणत्याग करीन. अशा पद्धतीने अनंता आईने अनंताच्या आईने भट्टोबासांना धमकी दिलेली आहे. त्यानुसार भट्टोबास, त्यानुसार अनंता घरी गेलेला आहे. मात्र मोठ्या मनाने भट्टोबास म्हणतात की शिष्या बा अनंता इकडे या. त्याला मिठी मारली, भेटले आणि म्हणतात
आता मी काय करू रे तुझ्यासाठी?
आई, तू माझ्या गुरूंना भटोबांना काय म्हणाली होतीस की बुवा मला घरी पाठवा, नाही तर मी इथेच विष देऊन प्राण त्यागते. आता तू तसं यमाला सांग, तरच तो मला वाचवेल.
अरे अनंता,
अनंता सरला, अनंता वारले. आई दुःख करते. आईला यमाला सांग, तू काळाला सांग की मी मरते. अशा पद्धती आईने अनंताने आपल्या आईला निरोप दिलेला आहे आणि अनंताने देह केला. आता अनंताची डेडबॉडी उचला कशी पसरली.
दंडवत
आता एक विदूषक आपल्या गुरुजींना सांगतोय की तुमचा शिष्य वारला.
दंडवत भट्टोबा दादा.
दंडवत दंडवत बसा. काय बातमी आणली तुम्ही?
हा ठीक आहे.
बातमी
हां ठे, जाऊ दे, जाऊ दे.
काय शनिवार्ता आणली तुम्ही?
आपले अनंत नायक वारले.
अरे अरे, त्याच्या एवढा भाग्यवान आणि देवाचा माणूस कोणी नव्हता.
आता त्यांचे काय होणार?
पुढील जन्म तो वाया जाणार नाही. पुढील तो पुरुष होऊन जन्मेल, मात्र त्याचा जीव वाया जाणार नाही आणि त्याला प्रेम प्रेमदान होईल.
तर भट्टोबासांनी म्हटलं.